पौर्णिमेच्या दिवशी उपाय तोडगे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करा. तेवीस मे वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. सत्यनारायणाची पूजा केली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी उंबरवट्याजवळ दोन्ही साईडला पावले काढावे. पौर्णिमेला हळदीचं लेपन उंबरवट्यावर करावं. याच पाच ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक आवर्जून काढायचे आहेत. स्वस्तिक नक्की काढावे. दरवाजावर स्वस्तिक एक काढायचे आहे, तिजोरीला एक स्वस्तिक काढायचं आहे, दरवाजामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे आणि देवघरामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. किचन ओट्यावर वरी जे किचन ओटा आहे त्यावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, पूजा करायची आहे. सकाळी चपाती करत असताना वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पहिली चपाती ही गाईसाठी बनवावी, दुसरी चपाती ही आपल्या घरातील कुत्र्यासाठी व तिसरी चपाती ही गाईला आणि कावळ्याला आवर्जून खाऊ घालावी. यामुळे माता लक्ष्मी भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो.
माता लक्ष्मीची
पूजा विधिपूर्वक करून लक्ष्मी मा मातेच्या पूजेमध्ये अकरा पिवळ्या कर कवड्या ज्या आहेत त्या अर्पण कराव्यात. पिवळ्या कवड्या नसल्यास पांढऱ्या रंगाच्या भागामध्ये हळद मिक्स करायची आहे, गंगाजल मिक्स करायचं आहे हळदीमध्ये आणि ही हळद जी आहे ती पिवळ्या कवड्याला तुम्हाला लावायची आहे आणि अशी कवडी तुम्हाला तयार करायची आहे. आणि ही माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला पूजेमध्ये मांडायच्या आहेत. आणि ह्या दुसऱ्या दिवशी ह्या कवड्या लाल कपड्यात आवर्जून उंबरवट्यावर दरवाजाच्या आतमध्ये म्हणजे घरामध्ये उजव्या साईडला तुम्हाला बांधायचा आहे. यासोबतच माता लक्ष्मीची रोज प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये संपत्ती आणि आनंद वाढू लागेल आणि धनसंपत्ती कायम टिकून राहील. पौर्णिमेला तुम्ही पांढरा रंग वापरू शकता, अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार नक्की करावी. पूजेचे देवी लक्ष्मीला लोणी आणि मिश्रित खीर अर्पण करावी. त्यामध्ये तुळशीचे जे पान आहे ते आवर्जून टाकावे, ज्यामुळे श्री हरिविष्णू जे नैवेद्य आहे ते ग्रहण करतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून या खिरीचा प्रसाद घ्यावा. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल. तुमच्या व्यवसायामध्ये नेहमी प्रगती होण्यासाठी माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ गोमूत्र चक्र नक्की स्थापित करावे. एखाद्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि पाच गोमूत्र चक्र ठेवायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमूत्र चक्र आपली जिथे तिजोरी आहे, पैसा आहे तिथे आपल्याला ह्या एका लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवायचे आहेत.
वैशाख पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुपाचा दिवा लावून एक वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमूत्री चक्र संपत्तीच्या ठिकाणी नक्की ठेवावे. यामुळे तुम्हाला व्यवसायात झपाट्याने प्रगती होईल, तुमच्या व्यवसायात खूप भरभराट होईल आणि पैसा यामध्ये वाढ व्हायला लागेल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडे हळद, गंगाजल, खडे मीठ टाकून हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडायचे आहे. तसेच मंदिरात नवीन झाडू दान नक्की करावा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये बर भरभराट व्हायला लागेल आणि घरामध्ये पैसा टिकू लागेल. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.